आजी, हे खरं आहे का?
बोला.
या पुरे म्हणतात का, या गँग बादले म्हणतात का, बाया म्हणतात का तुम्ही वाघ पाहिला जवळून?
हा, पाहिलं ना, पाहिलं ना.
आ किती जवळून पाहिला आणि तुम्ही भेले नाही का?
मस्त भेव वाटलं, पण काय करायचं, पळायची ताकद नाही ना.
आ
मस्त भेव वाटलं.
कस काय
आ, त्या नवतरण्या होत्या, त्या गेल्या पळून, मी कुठं पळू?
पळायचं ना.
काय पळायचं, टांगड्यात जोर आहे का?
आ
पळता नाही येत.
आणि वाघ आणि खाल्ला असतं मग काय केलं असतं?
मग खाल्ला असता तर त्याची भूक भागली असती.
असं कस काय?
आणि मग काय करायचं नाही पळता आल्यावर?
आ
पळता नाही आल्यावर करायचं काय?
सोनायचे आहे का तुम्ही?
हा,
काय आडनाव?
सर्व दे.
सरवते का?
हा,
नाही ना, समक्ष बघितलं तुम्ही समोर समोर वाघ
पाहिला ना.
खरं जवळून गेला तुमच्या
जवळ म्हणजे हरणाच्या माग लागला होता, याच्या सशाच्या त्या आला असता आमच्याकड.
सशाच्या माग लागला होता.
हा,
यायला मग तुमची लई हिंमत आहे तुमच्यात आजी, सोपं नाही.
म्हणून ते मग आता नाही हिंमत करून काय करावा, पळायला जर ताकदच नाही तर.
नाही पण एवढी मोठी एवढी मोठी हिंमत दाखवणं सोपं नाही ना, कोणाचं काम नाही ते.
पण आपल्या ताकदच नव्हती ना पळायची, ताकद नव्हती ना पळायची.
आ
नवतरण्या होत्या, त्या गेल्या पळून.
अहो, पण तुम्ही काय केलं तिथं? पण
रोप उपटीत होते.
कांद्याचं रोप उपटत होते आणि बाकीचे को- बाकीचे माणसं किती लांब होते?
हा, ते बरेच लांब होते.
अरे बापरे. मग अं, तुम्ही काय म्हणले?
आम्ही सात आठ
हाड हाड म्हणलं नाही का?
हाडाड नाही म्हणले, काय नाही, नुसतं आरडले आणि बसले गपचीप.
काही नाही म्हणले, आवाज नाही का?
कस काय आवाज निघान?
आ
साऱ्या बाया पळाल्या, अगं वाघ आला वाघ आला म्हणतात, त्या बाया पळाल्या, मी राहिले जागीच. मलाच पळायचं सुसाना.
मग त्या पोरी म्हणलं नाही का वाघ आला आजी पळा म्हणून काही असं काही?
त्यांना मी सांगितलं, पण त्या मला टाकून पळाल्या.
काय तिच्या आईला, जर वाघ आणि खाल्ला असतं तर आज हे काय लागवड कांद्याची करता आली असती का?
आता काय करावं त्याला?
असं नाही ना, जरा लक्ष देऊन काम. वाघ आला तर पळायचं तर चिनाट चिंगाट पळायचं.
हा, पळायला काय पोरगी आहे काय पळायला?
हा, वय झालं म्हणून तुमचं किती वय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर वय?
हा
बाय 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 बाय, पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदाच वाघ बघितलं तुम्ही,
हा,
ते बी समक्ष.
समक्षा.
बाय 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 बाय, कमाल आहे तुमची आजी पण.
काय करावं मग आता?
आता तुम्ही घाबरत असाल वाघाला आता, म्हणजे बघितलं ना तुम्ही समक्ष ते.
हा, घाबरते ना.
हा मग सोपं आहे काय? नवतरणे माणसं पळत आहे, तुमसारखे काय करायचं?
मग आपल्या ताकद नव्हती म्हणून पळता नाही ना आला आपल्याला.
हा
ते जवान होत्या, त्या पळाल्या.
हा, किती मोठं होतं कुत्र्यापेक्षा?
चांगला मोठा होता तो, कुत्र्यापेक्षा जबर होता.
असं का?
हा हा, हा, पिल्ला पण होते दोन.
किती पिल्लं होते? दोन.
दोन.
कमाल आहे बरं का तुमची एवढी, खरंच मानलं पाहिजे आजीला, खरंच हिंमत आहे आजीची. सोपं नाही, जुना खाल्लेला आहे.
हा.
आणि वाघ अशी टक्कर घ्यायची तुमची ताकद आहे, सोपं नाही. आपल्यासारखं उठला नसतं गोधडीतून वाघ पाहिला असं. हा, तुम्ही घरी गेला मग सांगितलं ना सगळ्याला वाघ बघितला बा म्या.
हो, त्याने सांगितलं ना, सांगितलं ना.
हा, ना तो काय म्हणले मग?
ना तो काय म्हणायचेत ना, तो लहान आहेत.
ते म्हणले असेल मग वाचले आजी तू खरं आहे, नाही तर आम्हाला आजी नसती राहिली.
हा,
हा
कामाला नको जाऊ म्हणतो ते मला पोर.
हा, मग ते बघितलं ते म्हणले ना आता आजी जर गेली तर करायचं काय, अवघड आहे. पंच्याहत्तर वर्ष झालं तरी आजी तुम्ही कांद्याला विता, तुमच्यात खरंच हिंमत या, सोपं नाही. आमचं पंच्याहत्तर वय होस तर आम्हाला उठायला दोन माणसं लागतील, दोन्ही हाताला दोन धाराला. हा,
आम्ही करते बाबा अजून.
जुना जुना खायला कसं होतं, गावरान होतं ना,
हा, जुना खायला गावरान होता ना.
त्याच्यामुळंच खरंय. वाघ पण आजी लयच बेकार प्राणी हा,
मग
समोर जर आला तर कार्यक्रमच माणसाचा.
कायला सोडीन तो मग आपल्याला, कायला सोडीन आपल्याला वाघ मग त्याची शिकार
हा, हे बघा, हे पंच्याहत्तर वर्षाची आजी आहेत, सरोदे आजी. यांनी समक्ष कांद्याचं रोप उपटीत असताना त्यांनी वाघ आणि त्याचे दोन पिल्लं त्याच्या पाठीमागं बघितले. आणि बघा शेतकऱ्याची किती वाईट अवस्था आहे. आणि रात्री अपरात्री शेतकरी दाळे धरतात पिकाला, आणि जर वाघ जर समोर आला अचानक तर काय करू शकत नाही. म्हणजे शेतकऱ्याचं जीवन इतकं संकट संकटी जीवन आहे, काय होईल सांगता येत नाही. रात्रीचा दिवस करून पिकं आणावं लागतं आणि पीक आणून पण कुठल्याही प्रकारचा त्याला हमी भाव नाही. इतकी वाईट अवस्था शेतकऱ्याची. आणि शहरी भागातल्या लोकांना असं वाटतं की बुवा हे कांदे भाव कांद्याचे भाव वाढले, पण शेतकऱ्याचं जीवन तुम्ही बघता का किती अवघड आहे. इचू काट्याचं. आणि आता अलीकडं अलीकडं वाघाची भीती वाढली. एवढं करून बी शेतकऱ्याचे प्रश्न सुटत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला असं सांगू इच्छितो की शेतकऱ्याला दिवसाची लाईट केली पाहिजे, रात्रीची लाईट नको, कारण आता वाघाची भीती आहे, त्यामुळे दिवसाची लाईट केली पाहिजे. केली पाहिजे की नाही आजी?
करायलाच पाहिजे.
शेतकऱ्याला दिवसाची लाईट पाहिजे आहे की नाही?
हा.
तर अशी मी विनंती करतो सरकारला की शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव मिळावा, त्याचबरोबर शेतकऱ्याला दिवसाची लाईट मिळाली पाहिजे. आणि धन्यवाद.